अंगणवाडी सेविकांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सेविकांसाठी वेतनवाढ थेट सव्वीस हजार, सेवेत कायम करणे, दरमहा पेन्शन दहा हजार, शासकीय दर्जा जून पंचवीस अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेलला क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा. बेळगाव. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करावे, किमान वेतन सव्वीस हजार रुपये द्यावे, निवृत्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा दहा हजार रुपये पेन्शन द्यावी अशा काही मागण्या अंगणवाडी कर्मचारी संघटनेने केल्या आहेत. अंगणवाडी कर्मचारी संघ जिल्हा समितीच्या सदस्यांनी सीआयटीयूच्या नेतृत्वात मंगळवारी जून पंचवीस महिला बालकल्याण खात्याच्या अधिकाऱ्याची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सध्या देण्यात येणारे वेतन कमी आहे. आजच्या महागाईच्या दिवसात कमी पगारात नोकरी करणे कठीण जात आहे. अंगणवाडी कर्मचारी त्याचबरोबर संघटित, असंघटित, कंत्राटी कर्मचाऱ्यांना वेतन वाढवून द्यावे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम केल्यास त्यांना विविध सुविधा मिळतील. महागाई दिवसेंदिवस वाढत असून गरीब कुटुंबांना जीवन चालवणे कठीण जात आहे. महागाई नियंत्रणात आणावी, अन्नधान्य, औषधे, कृषी उपकरणे यांसारख्या अत्यावश्यक घटकांवरील जीएसटी रद्द करण्यात यावा. पेट्रोल, डिझेल, स्वयंपाकाचा गॅस यावरही शुल्क कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव मांडावा अशा मागण्याही संघटनेने केल्या. अंगणवाडी संघटनांच्या केंद्र आणि राज्य सरकारकडे अनेक वर्षांपासून प्रलंबित आणि सातत्याने मांडल्या जाणाऱ्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे आहेत. एक. वेतनवाढ आणि शासकीय दर्जा. किमान वेतन अंगणवाडी सेविकांना किमान सव्वीस हजार रुपये, काही संघटनांची मागणी बत्तीस हजार रुपये आणि मदतनीसांना त्या प्रमाणात वाढीव वेतन उदा. बावीस हजार किंवा सव्वीस हजार रुपये मिळावे. सध्याचे मानधन महागाईच्या तुलनेत खूपच कमी आहे. शासकीय कर्मचारी दर्जा. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा. सर्वोच्च न्यायालयानेही काही निर्णयांमधून त्यांना मानसेवी न मानता कर्मचारी मानले आहे. यामुळे त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, भत्ते आणि इतर सुविधा मिळतील. दोन. सामाजिक सुरक्षा लाभ. Pension, gratuity, P F, E S I pension. निवृत्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दहा हजार रुपये पेन्शन मिळावी. ग्रॅच्युइटी. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ग्रॅच्युइटी ग्रॅच्युइटी त्वरित लागू करावी. भविष्य निर्वाह निधी पी एफ आणि कर्मचारी राज्य विमा ई एस I त्यांना पी एफ आणि ई एस I यांसारख्या सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ मिळावा. तीन. सेवेत कायम करणे आणि पदोन्नती. सेवेत कायम करणे, रेग्युलरायझेशन. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची सेवा कायम करावी. पदोन्नती. मदतनीसांना सेविकापदी पदोन्नती मिळण्याची संधी मिळावी, विशेषतः दहावी उत्तीर्ण मदतनीसांना. तसेच सेविकांना मुख्य सेविकापदी पदोन्नतीसाठी संधी मिळावी आणि त्यासाठीच्या जाचक अटी शिथिल कराव्यात. मिनी अंगणवाडी सेविकांना पूर्ण अंगणवाडी सेविका पदाचा दर्जा. मिनी अंगणवाडी सेविकांना पूर्ण अंगणवाडी सेविका पदाचा दर्जा व त्यानुसार वेतन मिळावे. चार. कामाची परिस्थिती आणि पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा. अंगणवाडी केंद्रांमध्ये सुधारणा. अंगणवाड्यांमध्ये पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहे, वीज यांसारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध असाव्यात.
अंगणवाडी कम क्रेश, अंगणवाडी किमान क्रेचे अंगणवाडी केंद्रांना पूर्णवेळ अंगणवाडी कम क्रेश म्हणून विकसित करावे, ज्यात पुरेशा संसाधनांची उपलब्धता असावी. पोषण आहाराची गुणवत्ता, मुलांना चांगल्या दर्जाचा आणि पुरेसा पोषण आहार मिळावा. मोबाईल आणि इतर संसाधने, कामासाठी आवश्यक असलेले मोबाईल आणि इतर संसाधने त्वरित उपलब्ध करून द्यावीत. पाच. धोरणात्मक बदल आणि इतर मागण्या. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेला आयसीडीएस बळकटी, आयसीडीएस योजनेसाठी पुरेसा निधी, अर्थसंकल्पीय वाटप करावा आणि तिचे संस्थागत स्वरूप मजबूत करावे. आयसीडीएसचे खाजगीकरण थांबवावे. बाल संगोपन आणि शिक्षणाचा अधिकार ईसीसीई, सहा वर्षांखालील मुलांसाठी बाल संगोपन आणि शिक्षणाचा अधिकार सुनिश्चित करण्यासाठी कायदा करावा आणि अंगणवाडी केंद्रांना नोडल एजन्सी बनवावे. ईसीसीई औपचारिक शिक्षण प्रणालीचा भाग नसावा. नवीन कामगार कायदे, लेबर कोड्स मागे घेणे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर परिणाम करणारे चारही कामगार कायदे मागे घ्यावेत. महागाई नियंत्रण, अन्नधान्य, औषधे, कृषी उपकरणे यांसारख्या अत्यावश्यक वस्तूंवरील जीएसटी रद्द करावा आणि पेट्रोल, डिझेल, स्वयंपाकाच्या गॅसवरील शुल्क कमी करावे. कामगार संघटनांचे हक्क, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या लोकशाही आणि कामगार संघटनांच्या हक्कांना मान्यता द्यावी. या मागण्या केंद्र आणि राज्य दोन्ही स्तरांवर सातत्याने मांडल्या जातात, कारण आयसीडीएस ही केंद्र पुरस्कृत योजना असली तरी तिची अंमलबजावणी राज्यांमार्फत होते आणि मानधनाचा एक भाग राज्य सरकार देते. अंगणवाडी संघटना वेळोवेळी आंदोलने, मोर्चे आणि निवेदने देऊन या मागण्या मान्य करण्यासाठी सरकारवर दबाव आणत असतात. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. तुम्हाला असेच नवनवीन आणि उपयुक्त व्हिडिओ पाहायला मिळतील. तुमच्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद.